गाडीवर कुठं कुठं जाऊ बरं?
हो दाबले पाटील.
अरे काय दाबलं म्हणून लागा मरता सांगतोय लगा, डायरेक्ट गाडी वाटले.
दादा सॉरी. काय
मित्रांनो नमस्कार, माझ्या गुड मॉर्निंग सगळ्यांना. निघालोय बघा आदमापूरला बाळूमामाचं दर्शन घ्यायला. बाळूमामाचं दर्शन घेतलं का आपल्याला जीवनात काय अडचण येत नाही बघा. काही म्हणजे काय, बाळूमामाचा भंडारा लय मोठा अनुभव आलाय मला तर. त्यामुळं बाळूमामाची आमुष्या तेवढी कधी चुकवायची नाही मित्रांनो. एकाच राव काय चाललंय मग?
एकदम भारी झालं की.
भारी चाललंय का?
होय.
गाड्याला बेल्ट बेल्ट लावून अडकवला जाम. उद्या मध्ये ट्रॅफिक मध्ये अडकवली कुठं तर तेवढंच पाच पन्नासाला बुरदुड बिना कामाचं. बरोबर आहे का नाही?
मग काय,
हम्म निघालोय बघा आम्ही आपलं सकाळ सकाळचं सगळेजण वातावरणात मस्त पैकी बाळूमामाचं दर्शन घ्यायला. अं, भंडाऱ्याला जायचं जमलं नाही, पर आमुशाला म्हणलं जावं. पूनम काय आली नाही, पूनमचं जरा अडचण असल्यामुळं आली नाही. आणि मी आणि एकाच दोघंच चाललोय बघा. एकाच राव मग कसं वाटतंय काय?
लय भारी वाटते, एक नंबर.
भारी वाटतंय का? एकदम भारी जकास वाटतंय बघा. लय म्हणजे लय. गेल्या आमुशीला मी गेलतो बघा, नादच लागला हो. जिंदगीत पहिल्यांदाच बाळूमामाला गेल्या बारीने गेलो, तिथनं नादच लागला. आणि गेल्या बारी गेल्या बारीनच बाळूमामाला मागणं मागितलं होतं, पैसा अडक मला काय न ग, फक्त माझं आयुष्य सुखात असंच कायमस्वरूपी मला आनंदी जगू दे. पैसा अडका आज हाय उद्या नाही, ज्याच्याकडे हाय त्याचा जातोय, ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे येतोय. पण माणसाचं महत्वाचं माणूस जीवनात सुखी पाहिजे. बरोबर आहे ना पाहुणं?
बरोबर आहे सुखी मग काय
हाय का नाही सुखी तुम्ही? काय पाहुणा आमचा सुखी आहे, त्याच्या आईला काही टेन्शन नाही काय नाही. आणि मी तर सगळ्यात सुखी आहे, या जगातला सगळ्यात सुखी माणूस म्हणलं तर मी असेल. मला पैशाचा जास्त मोह नाही, मला कशाचंच टेन्शन नसतंय. बायका पोरं सगळी सुखात राहिली, बाद झाली. माणसाचं जिंदगी किती दिवस आहे सांगा की? खचून जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष माणसाचं आयुष्य आहे. आणि त्यातनं पण हे म्हणलं तर किती वर्ष ही होय सांगा बरं. त्यामुळं अजिबात नाही. आईला हे वसर पाणी मारायचं चालू बघा. बघा इकडं तुम्हाला सांगतो, पाणी मारलं काचव काय तर उडलं घाण, त्यामुळे म्हणलं पाणी मारून घ्यावं. कोण कोण येणार आहे बाळूमामाला ते पण सांगा बघा. आम्ही आता शिगाव शिगाव मध्ये आहे बघा, लांब आलोय जवळजवळ. कुठलं गाव सोडलं रे आपण मगाशी? आता कागलच्या जवळ आष्टा सोडलंय आहे ना, आष्टा सोडलंय आपण.
काय आष्टा सोड.
कागलच्या जवळजवळ यायला लागलोय बघा. कागलवरनं यायचा आदमापूर मस्त पैकी. आज दिवसभर हाय, कोण कोण आहे तुम्ही नक्की सांगा कमेंट मध्ये. असला तर आपण शंभर टक्के नक्की भेटू. पण तुम्ही पुन्हा म्हणताय आईला दादा तुम्ही आलतान गावलाच नाही. दादा हाय देवळापाशीच बघा. आज दिवसभर देवळाच्या दारात ना हलत नाही, मस्तपैकी दर्शन बिर्शन घेऊनच निवांत. आणि दर्शन पण एकदम ओके मध्ये, बरोबर आहे ना?
मग काय
त्यासाठी दोघ जण आलोय बघा मस्तपैकी. कोणाचं टेन्शन नका आणि कोणाचं काय नका, त्यासाठी आपण मस्तपैकी आलोय बघा. आणि आपल्या गाडी समोरच आपली एक फॅन्सी गाडी आहे, तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो बघा. तुम्हाला दाखवतो बघा, एक मिनिट, समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो कट करून. इथं जरा वळण आहे, वळण संपू द्या, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा. राम राम.
काय राव एकटंच निघालाय, आम्हाला न्याना काय नाही बघा. हे सगळे फॅन मंडळी सारखं बसून चालली ती अजून आनंद घेत चालली ती बघा जिंदगीचा. काय ड्रायव्हर आहे बघ, पाय लागले निवांत पळते राव. आम्हालाच विचार राव, गाडीतली माझी सगळी फॅन आहे ती ड्रायव्हर लांब पळावते बघ, लय जबर पळावते बघा. अशी आहे ते बघा मित्रांनो. आदमापूरच्या शेजारी कोण कोण आहे, कोणाचं गाव आहे ते पण सांगा बघा. आम्ही आलोय आता कृष्णामाईच्या नदीवर, कृष्णाबाईचं दर्शन घेतो बघा. कृष्णामाईच्या नदीवर आलोय बघा. मस्तपैकी पाणी वाहतंय बघा ह्या साईडला. पाणी जरा कमीच आहे हो विकासराव, पाणी कमीच आहे.
पाणी कमी झालं.
आला का थांबा की फोनाला दमच नाही. फोन आव फोन फोन आव फोन फोन आव फोन करते आता. काय हाय का नाही दम तुम्हाला? सारखं फोन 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 फोन, माणूस भुलून गेलं या. विकासराव मग काय आज काय नाश्ता बिष्टा तुझ्याकडे आहे म्हणते ती आज?
बोल की. देते काय त्याला नाश्त्याला काय
हा नाश्ता करायचं काय जेवण?
काय पाहिजे ती?
होय काय?
हा
विकासरावचं मन बघा एकदम माणूस स्वच्छ आहे. असा माणूस पाहिजे जिंदगीत बघा. नाही काय काय माणसं अशी नाश्ता सांगा म्हणजे हे त्याच्या आईला पैसेच नाही तर राहून पाहुणा आम्हाला चंगरा आला का म्हणते, असं म्हणत नाही बघा. विकासरावचं मन तसं नाही बघा, मस्तपैकी एन्जॉय सगळा. तसं गडीच नाही तसा. काय पाहिजे ते ते म्हणतंय सरळ, माणूस मेला का संपला, पुन्हा या धर्तीवर आपण नाही.
कोणी येत नाही, एकदाच काय
मग काय असलं असलं मस्त मोठी मोठी माणसं मिळली ना, आपण तर काय चिल्लर आहे, बरोबर आहे ना?
मग काय
मग कसं वाटतंय काय?
एकदम भारी वाटत.
एकदम ओके वाटतंय ना?
मग काय
मला तर लय भारी वाटतंय जोडीदार गावाला महत्वाचा. जोडीदार कसा पाहिजे, बोलका पाहिजे ना. जोडीदार असा पेंगला का संपला विषय, असं पेंगून चालत नाही.
मग ड्रायव्हर ड्रायव्हर तर
आणि ही गोडी ही जोडीदार आहे का अजिबात पेंगत नाही बघा, कसला सुद्धा पेंगत नाही.
अजिबात नाही.
आयला काय ऊस आहे तर ह्या साईडला
नाही बस एक नंबर आहे.
जबरदस्त, ह्या साईडला सगळं ऊसच दिसते.
काळी झारा नाही ती
एक नंबर काळी झार राहणं नुसती. इकडे ही पट्टा सगळा किसना कोयना वाहिल्या, त्यामुळे त्यांचं नशीब आहे.
नशिबात.
आपल्याकडे असं नाही, आम्ही राहतोय राव महाराणात, इकडच्या हिडीवाला सुद्धा क्लिअरिटी किती येते या. हा आपल्याकडे राव थोबाड काळी झार दिसती ती, बरं आहे ना?
क्वालिटी चांगली आहे. मग काय
गेल्या गेल्या मस्त पैकी रांगत उभा राहून दर्शन घ्यायचं, दोन तास लागू दे राव, शिस्तीत दर्शन घ्यायचं.
घेऊ घे दर्शन. हम्म. दर्शन
मित्रांनो कोण कोण आलंय नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ हे ओरिजिनल आमोशी दिवशीचा ओरिजिनल व्हिडिओ आहे बघा. या आमोशी दिवशी काय जर नंतर व्हिडिओ बघते तरी कधी आलाय म्हणते ती. आज आमोशी आहे बघा, आज वार रविवार, रविवारच आहे ना, रविवार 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 आहे आज.
आज
आज रविवार आहे बघा. सकाळ
शुक्रवार आहे.
हाय हाय गडी जागा आहे बरं का, गडी हाय जागा, गडी मोबाईलच बघून जागा आहे बरं का. बरं गड्या म्हणलं कसं कसं करते बरं गड्या मोबाईल असा मोबाईलच बघितला ना गड्या लगेच मोबाईल काढून हे झालाय बघा.
हा शुक्रवार आहे.
म्हणजे माणूस तारीख बघताना सुद्धा मोबाईल मध्ये बघतोय बघा, बरोबर आहे ना?
मग
मोबाईल मध्ये बघूनच माणूस
तर पाहुण रविवार म्हणल्यावर माणसं इकडे झोप उडून झाली.
असं आहे काय बघा ना.
मग काय
तर पाहुणं गंडव चाल मला राव, नक्की शुक्रवार आहे ना राव?
नाही नाही गणपत नाही पाहुण हो. नक्की शुक्रवार आहे.
शनिवार आहे राव, हे शनिवार आहे राव, आज शनिवारची आमुष्या या तुम्ही राव मला पण गंडवायला लागला राव.
अहो बघा तुम्ही. होय, उद्या शनिवार आहे हो.
आव आज शनिवार निघालो आपण, उद्या रविवार आहे.
आज शुक्रवार आहे.
अहो काय काय पाहुणं किती गंडावतंय. आज शनिवारची आमुष्या आहे, सकाळ सकाळ निघालोय मित्रांनो. ही गडी म्हणतोय आज शनिवार शुक्रवार आहे.
बारा तर वाजत की संध्याकाळच्या.
आला का संध्याकाळी? आता सकाळ सकाळ अजून दिवस जायचा आहे आपला.
होय
हा, बहादोले गाव आहे कुठलं? बहादोले, बहादोले गाव आहे बघा. त्या गावात आम्ही आलोय बघा, म्हणजे यायच लागलोय बघा. तर एकाच राव गणला बरं का, आज शनिवार आहे, शनिवारचा गडी गणला असू द्या, शनिवार मारतील ना आलो पुढं जरा बुद्धी जरा काम दिल तुला.
हम्म? होय.
मग काय आज शुक्रवार गडी सरळ म्हणतोय या, शनिवार आहे ना आज शुक्रवार म्हणायला लागला या. अजून एकदा मोबाईल बघायला लागला, बघ बघ लाव चॅलेंज लाव तुझी माझी चॅलेंज.
आणि काय आता बघू दे का? नको आता.
डबल डबल मोबाईल बघायला लागलाय बघा, हे
नाही बाबा.
डबलच मोबाईल लागलाय बघा. पर आज शनिवार आहे, मी आपलं त्याची परीक्षा घेत होतो कसं कसं आहे. आज पहिल्यांदा मुद्दा म्हणलं रविवार आहे, गडियान मोबाईल हळूच असा बघितला, म्हणलं शुक्रवार आहे की राव. तर नंतर मग मी पण म्हणलं आईला शुक्रवार कसा आहे, तर शनिवार आहे. आज सकाळ सकाळचा आटपाडीचा बाजार होता आमच्याकडे राव. सकाळ सकाळचा आटपाडी या बाजारावरून आम्ही आलोय असंच भिवगाड, तासगाव, आष्टा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
तर मित्रांनो कुठलं हे काय श्री बहाद्र भद्रेश्वर, भद्रेश्वर इथं आलोय बघा. तर चला असा आमचा ब्लॉग कंटिन्यू करत जावा. गाडीवर कुठं कुठं जाऊ बरं?
हा.
अहो दाबले पाठीमागे.
अरे काय दाबलं म्हणून लागा मरता सांगतोय लगा, डायरेक्ट गाडी वाटले.
दादा सॉरी.
हा
अहो गाडी मागं चढवलं पिकअप.
अहो पाठीमागे दाबलं टोचलं म्हणजे काय?
अहो हे दारू पिऊन गाडी चालवते, गाडी डायरेक्ट गाडी मागे चिरलंय. आता माझी एक वर्ष गाडी झाली नाही अजून, कोण याचं भरपाई द्यायचं मग
काय का दारू प्यायला तुम्हाला? आपल्या गाडी लावलं काय?
मग काय याय बघा दाखवतो.
काय? मी युट्यूबला सगळं टाकणार, मी माझं काय नाही, माझं रजिस्टर आहे.
थांब जरा, थांब. मग मग थांब, मी म्हणतो तुमचं काम केलं काय?
हा हो का, एक एक वर्ष झालं नाही डायरेक्ट ठोका इतका भर टाकलं का चिरलं डायरेक्ट बंपर चिरला.
हो का, हो का, हे बघा. शिरला.
ह्याचं काय तुझं वास येतो का तुझा?
मी युट्यूबला टाकणार आहे सगळं, तुझं गाडी नंबर सगळं घेतलं तुझ्या फोटो सहित.
मी
मी युट्यूबला टाकणार आहे सगळं, तुझं गाडी नंबर सगळं घेतलं.
काय असं ते भरपाई दे,
कुठं जरी नाही सगळं तर इथनं माझ्यापासून
याचं काय असं ते भरपाई दे.
बंपर भरून देईन जा.
हा पटणार त्याचे पैसे दे, मला काय सांगायचं नाही.
हो बिना कामाचं काय करत नाही. हे बावीसशे रुपयाला बंपर भरून देईन जा.
हा पटणार त्याचे पैसे दे, मला काय सांगायचं नाही.
हो बिना कामाचं काय करत नाही. हे बावीसशे रुपयाला बंपर आहे.
चिरलेच ही डायरेक्ट हो का, चिरले डायरेक्ट, चिरलेच ही डायरेक्ट हो काय, डायरेक्ट चिरले, चिरले डायरेक्ट आहे का?
फुटलं गे.
कुठलंही ना नाही म्हणतोय. हा डायरेक्ट चिरले.
जास्त.
आर पर तू दारू पिऊन गाडी दादा चालवतोय.
आहे का? कुठलंही ना नाही म्हणतोय. हा
आर पर तू दारू पिऊन गाडी दादा चालवतोय.
म्हणून आम्ही बोलत नाही.